डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाचा ॲथलेटिक्स संघ आंतरविद्यापीठ स्पर्धेसाठी आज रवाना झाला आहे. KIIT विद्यापीठ, भुवनेश्वर, ओडिसा येथे 26 डिसेंबर ते 29 डिसेंबर 2023 दरम्यान आंतरविद्यापीठ महिला आणि पुरुष ॲथलेटिक्स संघ सहभागी होणार आहेत. या पुरुष संघात रोहित शिंदे, शाहरुख शेख, मुखादश पठाण, मुकुल भोईर, ओंकार पडवळ, कृष्णा दहिवाडकर, तेजस रचलवार, शेख कलीम, विशाल जाधवर, किरण लोमटे, अर्जुन शिंदे, आकाश शेटे, पुरुषोत्तम मोराळे आदींचा समावेश आहे. तर मुलींच्या संघात श्रेया देशमुख, रितू राठोड, श्रुती गवळी, सुरेखा आडे, सोनाली पवार, स्नेहा मदने, अरफिया, साक्षी अकमार, साक्षी भंडारकर, कल्पना मधतकामी, शाहू राठोड, अंजली गुट्टे, योगिनी साळुंके आदींचा समावेश आहे. संघासोबत प्रशिक्षक सुरेंद्र मोदी आणि महिला प्रशिक्षक म्हणून सीमादेवी मुंडे तर संघ व्यवस्थापक म्हणून मोहन वाहिलवार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या संघाला कुलगुरू प्रोफेसर डॉक्टर प्रमोद येवले, प्रकुलगुरू प्रोफेसर डॉक्टर श्याम शिरसाट, कुलसचिव डॉक्टर भगवान साखळे, अधिष्ठाता डॉक्टर चेतना सोनकांबळे, क्रीडा संचालक डॉक्टर संदीप जगताप आदींनी शुभेच्छा दिल्या आहेत.